KartikMaas महात्म्य अध्याय 37. शंकर म्हणाले, स्कंदा, प्रबोधिनीचे महात्म्य पापनाशकर, पुण्य वाढवणारे व तत्त्वज्ञानाला मुक्ती देणारे आहे, ते श्रवण कर. कार्तिकातील हरिप्रबोधिनी जोपर्यंत आली नाही तोपर्यंतच भागीरथी पृथ्वीवर पवित्रतेची गर्जना करील. विष्णुप्रिया हरिप्रबोधिनी एकादशी येईपर्यंतच समुद्रासहित सर्व तीर्थे पवित्रतेची गर्जना करतील. प्रबोधिनी एकादशीचे एक उपोषण केले असता 1000 अश्वमेध केल्याचे व 100 राजसूय यज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते. या चराचर त्रैलोक्यात जे दुर्लभ व कठीण असेल ते सर्व इच्छिले असता प्रबोधिनी व्रत प्राप्त करून देते. प्रबोधिनीचा सहज उपवास केला तरी ऐश्वर्य, संतती, ज्ञान, राज्य, सुखसंपत्ती ही प्राप्त होतात. मेरू मंदार पर्वताएवढी जरी पातके घडली असली तरी एका प्रबोधिनीच्या उपवासाने ती सर्व नष्ट होतात. प्रबोधिनीचा उपवास समजून जो यथाविधी करेल त्याला यथोक्त संपूर्ण फळ मिळते. प्रबोधिनीला जागरण केले असता पूर्वीच्या 1000 जन्मात जे पातक घडले असेल ते सर्व कापसाच्या राशीप्रमाणे सहज जळून जाते. हे स्कंदा, तुला जागराचे लक्षण सांगतो ऐक. जे समजले असता विष्णूची प्राप्ती दुर्लभ नाही. जागरात गायन, वाद्ये, नाचणे, पुराण वाचणे, धूपदीप नैवेद्य, गंध, फुले, अर्घ फल अर्पण करणे, श्रद्धापूर्वक दान, इंद्रिय निग्रह, सत्यभाषण, झोप न घेणे, आनंदयुक्त असणे इत्यादी क्रियायुक्त असणे, आश्चर्य व उत्साहयुक्त मन असून आलस्यरहित राहून प्रदक्षिणा नमस्कार करणे, हरीला प्रहराप्रहराला उत्साहित अंतःकरणाने ओवाळून आरती करणे अशा सर्व उपचारांनी युक्त एकाग्र मनाने जागरण करावे, म्हणजे त्याला पुन्हा पृथ्वीवर जन्म प्राप्त होणार नाही. शक्तीप्रमाणे द्रव्य खर्च करून भक्तीने हरिजागर करतो तो परमात्म्याचे सायुज्य मुक्तीला जातो. जो कार्तिक महिन्यात पुरुषसूक्ताने नित्य हरीची पूजा करतो त्याने 1000 कोटी वर्षे विष्णूची पूजा केल्याप्रमाणे आहे. नारद पंचरात्रात सांगितल्याप्रमाणे विधानाप्रमाणे जो कार्तिकात नित्य पूजा करील त्याला मुक्ती प्राप्त होते. कार्तिकात नमो नारायण या मंत्राने जो नित्यपूजा करील तो नरकाचे दुःखापासून मुक्त होऊन नित्य अविनाशी अशा वैकुंठ स्थानाला जातो. जो कार्तिकात विष्णू सहस्त्रनाम व गजेंद्र मोक्ष नित्य पठण करील त्याला पुनः जन्म प्राप्त होणार नाही. कार्तिकात द्वादशीला जो जागर करतो तो 1000 कोटी युगे व 100 मन्वंतरे होईपर्यंत स्वर्गात वास करील. हरिजागर करणाऱ्यांच्या 100 कुलामध्ये जे हजारो मनुष्य जन्मास येतील त्यांनाही वैकुंठ प्राप्ती होईल, म्हणून जागर अवश्य करावा. कार्तिकात रात्री शेवटच्या प्रहरी जे हरीचे स्तवन गायन करतील ते आपल्या पितरांसह श्वेतद्वीपात राहतील. पूर्वरात्री जे हरीला नैवेद्य अर्पण करतील ते अनंत युगे स्वर्गात राहतील. हे ऋषीहो, जे मालती व कमळे यांनी देवदेवेश विष्णूंची पूजा करतील त्यांना उत्तम पद प्राप्त होते. कार्तिक शुक्ल एकादशीला उपोषण करून द्वादशीला सकाळी उत्तम प्रकारचे कुंभ उदक भरून दान द्यावे, म्हणजे त्याला माझ्या वैकुंठाची प्राप्ती होते. कार्तिकेय म्हणतात, शंकरा, आपण सांगितले की कार्तिक व्रतांमध्ये उत्तम असे भीष्मपंचक व्रत करावे.
तर हे मुनिश्रेष्ठा शंकरा, त्याचे विधान काय व ते केल्याचे फल काय ते कृपा करून सांगावे. ईश्वर म्हणाले, महापुण्यकारक सर्व व्रतात श्रेष्ठ असे 5 दिवसांचे हे भीष्मपंचक व्रत सांगतो. हे व्रत भीष्माला वासुदेवापासून मिळाले, म्हणून या व्रताला भीष्मपंचक म्हणतात. याचा महिमा केशवाशिवाय वर्णन करण्याला कोण समर्थ आहे? कार्तिक शुक्ल पक्षातील पुरातन धर्मरूप हे भीष्मपंचक व्रत कृतयुगात वसिष्ठ, भृगु, गर्ग इत्यादी ऋषींनी आचरले आहे. त्रेतायुगात अंबरीषादिकांनी आचरलेले, ब्राह्मणांनी ब्रह्मचर्याचा नेम करून व होम करून आचरलेले, सत्य व शुद्ध आचरण करणारे क्षत्रिय, वैश्य यांनी आचरलेले असे आहे. हे व्रत सत्यहीन मूर्ख बुद्धीच्या लोकांना घडणे कठीण आहे. भीष्म म्हणजे करण्याला कठीण असे हे व्रत प्राकृत जनांना घडणे कठीण आहे. याकरिता जो हे करील त्याने सर्व व्रते केल्याप्रमाणे आहे. हे भीष्मपंचक व्रत मोठे पुण्यकारक व सर्व पापे नाहीसे करणारे आहे. म्हणून मनुष्याने मोठ्या प्रयत्नांनी करावे. कार्तिक शुक्ल पक्षामध्ये एकादशीला यथाविधी प्रातःस्नान करून 5 दिवसांचे भीष्मपंचक व्रत ग्रहण करावे. व्रत घेणाऱ्याने प्रातःस्नान करून 2 प्रहरी पुनः गायीचे शेण अंगाला लावून नदी, झरा अगर विहीर यात स्नान करावे. उत्तम प्रकारे यवांनी देवांचे, तांदुळांनी ऋषींचे व तिळांनी पितरांचे तर्पण करावे. स्नान केल्यावर बोलू नये. धुतलेली स्वच्छ वस्त्रे नेसावी व पांघरावी. भीष्माचे तर्पण करावे, अर्घ्य द्यावे. भीष्माची पूजा करून दाने द्यावी. विशेष करून ब्राह्मणाला पंचरत्ने द्यावी. लक्ष्मीसह वासुदेवाची पूजा करावी. अशी 5 दिवस पूजा केली असता कोटी जन्म सुख मिळते. हे व्रत केल्याने एक वर्षातील सर्व व्रतांचे फल प्राप्त होते. भीष्मांचे पुढील मंत्राने तर्पण करावे, अर्घ्यदान करावे, म्हणजे मुक्ती मिळते. मंत्रार्थ. ज्यांचे गोत्र व्याघ्रपाद, प्रवर सांकृत्य व ज्याला अपत्य नाही त्या भीष्माला उदक देतो. वसूंचा अवतार, शंतनूचा पुत्र, आजन्म ब्रह्मचारी असणाऱ्या अशा भीष्माला मी अर्घ्य देतो. अशा विधीने जो भीष्मपंचक व्रत समाप्त करील त्याला अश्वमेध यज्ञाचे पुण्य मिळते. याप्रमाणे यत्नाने 5 दिवस व्रत करावे. या महिन्यात नियमावाचून राहू नये. उत्तरायण नसतानाही हरीने भीष्माला हे 5 दिवस दिले. हे 5 दिवस शुभ आहेत. या 5 दिवसात लग्नशुद्धी, शुभवेळा पाहण्याचे कारण नाही. प्रथम सर्व पापे नाहीशी करून मोक्ष देणाऱ्या हरीची पूजा यत्नाने करावी. नंतर भीष्मपंचक व्रत विधी करावा. श्रीकृष्णाला उदकाने, दूध, दही, तूप, साखर या पंचामृताने स्नान घालावे. नंतर सुवासिक गंधाच्या पाण्याने स्नान घालावे. नंतर चंदन, केशर, कापूर, वाळा यांचे गंध करून ते गरुडध्वजाचे अंगाला लावावे. नंतर भक्तीने सुंदर सुवासिक पुष्पे वाहून गुग्गुळ तूप मिश्रित सुगंधी धूप दाखवावा. 5 दिवस सारखा नंदादीप ठेवावा. खीर व पक्वान्नाचा नैवेद्य अर्पण करावा. याप्रमाणे विष्णूचे पूजन करून नामस्मरण करीत नमस्कार घालावे. ओम नमो भगवते वासुदेवाय असा 108 वेळा जप करावा. घृत, तीळ, तांदूळ, यव यांनी 6 अक्षरांच्या कृष्णमंत्राने होम करावा. संध्याकाळची संध्या करून गरुडध्वज भगवंताला नमस्कार करावा. पुन्हा मंत्र जपून भूमीवर निजावे. याप्रमाणे 5 दिवस करावे. या व्रतात ज्या योगाने व्रत पूर्ण होते असे विशेष आहे ते ऐक.
व्रत करणाऱ्याने पहिल्या दिवशी कमळांनी देवाचे पायाची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी बेलाच्या पानांनी गुडघ्यांची पूजा करावी. नंतर पुढे मालतीने देवाच्या मस्तकावर पूजा करावी. याप्रमाणे कार्तिकात मोठ्या भक्तीने हरीकडे अंतःकरण ठेवून त्याची पूजा करावी. एकादशीला पूजा करून गोमय प्राशन करून उपवास करावा. द्वादशीला गोमूत्र मंत्रयुक्त प्राशन करावे. त्रयोदशीला दूध प्यावे. चतुर्दशीला दही प्यावे. देहशुद्धीकरणाकरिता याप्रमाणे प्राशन करून 4 दिवस उपवास करावा. पाचवे दिवशी स्नान करून यथाविधी देवाची पूजा करावी. ब्राह्मणाला भोजन घालून दक्षिणा द्यावी. पापबुद्धी टाकून बुद्धिमत्तांनी ब्रह्मचर्याने राहावे. मद्य, मांस, पापकारी मैथुन वर्ज्य करावे. भाजीपाल्यांचा आहार करून विष्णुपूजेत तत्पर असावे. पंचगव्य घेऊन संध्याकाळी भोजन करावे. याप्रमाणे व्रताची समाप्ती करणाऱ्याला संपूर्ण फळ मिळते. जन्मापासून मरेपर्यंत दारू पिणारा असला तरी हे भीष्मपंचक व्रत केल्याने तो मोक्षास जातो. बायकांनीही नवऱ्याच्या आज्ञेने हे धर्म वाढविणारे व्रत करावे, म्हणजे धर्मवृद्धी होते. विधवांनी केले असता मोक्ष व सुख प्राप्त होते. हे स्कंदा, कार्तिकात नित्यस्नान, दान, उपवास केल्याने सर्व कर्म समृद्धी, पुण्य व अर्थ प्राप्त होतात. विष्णुभक्तांनी वैश्वदेव करावा, म्हणजे आरोग्य व पुत्रप्राप्ती होऊन महापातक नाहीसे होते. कार्तिक व्रताची समाप्ती प्रयत्नाने तीर्थाचे ठिकाणी करावी. सर्व संवत्सरा व्रतांची समाप्ती कार्तिकात करावी. एक सोन्याची पापाची प्रतिमा भयंकर मुखाची अशी करावी. जिच्या हातात खड्ग, लोहाच्या दाढांनी भयंकर, काळी वस्त्रे गुंडाळलेली अशी एक शेर तिळांच्या ढिगावर ठेवावी. तांबड्या फुलांचा तुरा व सोन्याची झगझगीत कुंडले घालून तिची भक्तीने यमधर्माच्या नावाने पूजा करावी. ओंजळीत फुले घेऊन पुढील मंत्रांनी प्रार्थना करावी. मी पूर्वजन्मी व या जन्मी जे पातक केले असेल ते तुझ्या पायाच्या प्रसादाने नाहीसे होवो. याप्रमाणे विधिपूर्वक पूजा करून ती सोन्याची प्रतिमा सर्व दुःखांचा परिहार करणारा भगवान श्रीकृष्ण याच्या संतोषाकरिता वैदिक ब्राह्मणाची पूजा करून मंत्रपूजा सांगणाऱ्या ब्राह्मणाला यथाशक्ती दक्षिणा देऊन धर्मप्रसन्न होवो असे म्हणून दान करावे. सोने व गाय वाचक ब्राह्मणाला देऊन श्रीकृष्णाला अर्पण असो असे म्हणावे. याप्रमाणे सर्व कृत्य झाल्यावर विरक्त जितेंद्रिय होऊन स्वस्थ असावे. इतरांनाही शक्तीप्रमाणे दाने करावी. त्या योगाने शांतचित्त व निरोगी होऊन मनुष्य उत्तम पदाला जातो. नीलकमलाप्रमाणे श्यामवर्ण, ज्याला 4 दाढा, 4 भुज, 8 पाय, ज्यास एक डोळा, शंकूसारखे कान व मोठा आवाज, मस्तकाला जटा, 2 जिभा, लाल डोळे, सिंहासारखे रूप धारण करणाऱ्या नरहरीचे चिंतन करावे. शरपंजरी असताना भीष्माने याप्रमाणे मला सांगितले. हे करण्यास कठीण असे भीष्मपंचक व्रत मी तुला सांगितले. धर्मराजा, हे धन्य, पुण्यकारक, पाप घालवणारे मोठे व्रत आहे. हे केले असता ब्रह्महत्या व गोहत्या करणारे देखील पापापासून मुक्त होतात. एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत 5 दिवसांचे हे भीष्मपंचक व्रत पृथ्वीवर प्रसिद्ध असलेले सांगितलेले. भोजन करणाऱ्याला याचा निषेध आहे. हे व्रत करणाऱ्याला विष्णू शुभ फळ देतात. सूत म्हणाले, हे व्रत सर्वांपेक्षा अधिक पुण्य देणारे, कलीमध्ये दुर्लभ असे आहे. शास्त्रातील सार व गुह्य हे व्रत मी तुम्हाला सांगितले. इति श्री पद्मपुराणे कार्तिक महात्म्ये सप्तत्रिंशोऽध्यायः समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु.